बाळूभाऊ आहेत 75, बाबांना आहेत 72, संभाजीराव आहेत 64, कोण आणि बापू आहेत जवळजवळ 75, त्यांनी यंग आहेत बाकीचे सोडून. यांचं बी काय आता दबदबा, माझा दबदबा नसतंय, कार्यकर्त्याचा दबदबा हे दिलीप मानेंचा असतंय, माझा नसतंय. तुमचं प्रेम हेच दबदबा असतंय. का तुमचा माझ्यावर एवढा विश्वास आहे आणि माझा तुमच्यावर एवढा विश्वास आहे. तुम्ही आता सगळ्यांनी म्हटलं की ज्या पक्ष, आता बरेच लोकांनी भाषणं केली, आता सगळ्याचं नाव घेत नाही, सगळ्यांनी हेच सांगितलं की तुम्ही जाईल तिकडं. मी म्हटलं मागचे 2014 पासून आपण सातत्यानं प्रयत्न करतो की आपल्याला कुठलं तर आपण राजकीय आपल्याला व्यासपीठ असावं आणि आपल्याला अनेक वेळा हुलकावणी देत गेलेला आहे. जसं दादाला होतंय तसं मला पण होत होतं आणि ती हुलकावणी देऊन देऊन आता आपल्याला हुलकावणी नाही दिली तर आपल्यालाच कसं तर वाटायलंय, सरळ गाडी जाऊ वाटेना आपल्याला, लांबनं प्रवास करावा असं चाललंय. आपण हे सगळं एकंदरीत जिल्ह्याचं राजकारण बघितलं, महाराष्ट्राचं राजकारण बघितलं. मीच एकटा असं प्रामाणिक आणि तटस्थ राहतो, पण बाकीचे जिल्ह्यातल्या काही मंडळींचं सगळीकडे हात ठेवून असतं, सगळीकडे हात ठेवतात. त्यांना जाऊन भेटायचं, त्यांना भेटायचं, तिथं भेटायचं, तिथं भेटायचं, त्यांची काय तर काय तर कामं होते. आमचं 25-15चा बाबांना 2 महिने झालं पत्र घेऊन फिराले, झालं का मंजूर, झालं का म्हणजे संभाजीराव, अविनाश, अनेक मंडळी ते इथं, नाना पवार आहेत, आमचं तेवढा रस्ता मंजूर, किती 5 लाखाचा रस्ता कोण मंजूर करीना, काय नाही. आमच्याकडं जयकुमार गोरे साहेब आमचे मित्र आहेत, त्यांनी आले, आपल्याकडे सहभोजनाला आले, आपल्याला भेटले. बाबासाहेब पाटील सहकार मंत्री आले, अनेक जण आले. निधीचं कुठं आहे? काय नाही. आपण भेटतो, करतो, काय कामं करतात त्यांनी, का फोन करतात. आपल्या कार्यकर्त्याचा निधी, ग्रामपंचायतला निधी लागतंय, तालुक्यातली रस्त्याला निधी लागतंय, समाज मंदिर आहेत, मंदिर आहेत, अ वर्गातला आहे, ब वर्गातला आहे, क वर्गातले आहेत, अनेक कामं आहेत ना लोकांसाठी. आपल्याला निवडून यायचं आहे, ग्रामपंचायत निवडणूक आता लागतात, ते पण प्रशासक आहेत, कित्येक वर्ष झालं, पंचायत समिती, जिल्हा परिषद, कुठला तोंड घेऊन आपण समोर जायचं लोकांच्या. तसं बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळेला माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर माझ्या 2-4 बैठका झाल्या आणि त्यावेळेची सगळी परिस्थिती मी सांगितली. साहेब म्हणलो ही सगळी माझ्या विरोधात आहेत, आम्ही अजून मी पण लढवतो आणि अजून मला हे दोघं तिघं माझ्यावर सोबतीला द्या. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं तुम्ही फुल तुम्हाला अधिकार देतो, तुम्ही सगळेजण निवडणूक लढवा, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि प्रामाणिकपणे शेवटपर्यंत मुख्यमंत्री माझ्या पाठीशी राहिले आणि म्हणून मी सभापती झालो. एकदम प्रामाणिकपणे त्यांच्या सत्ताधारी आमदार त्यांच्याबरोबर, सत्ताधारी लोक त्यांच्यावर, सत्ताधारी कार्यकर्ते त्यांच्यावर, पण मला शब्द दिले तुम्ही आगे बढो. आणि अनेक वेळेला निवडणुकीच्या काळामध्ये त्यांच्याकडे माझ्याबद्दल आणि आमच्या सगळ्याबद्दल चर्चा केली की साहेब तुमचं फोटो लावून यांनी मतं मागायले, मुख्यमंत्री साहेब म्हणले तुम्ही फोटो लावा, तुम्हाला कोण नको म्हणले, लावा तुम्ही बी लावू दे, त्यांनी बी लावू दे. हे आम्ही दिलीप मानेची ताकद काय, दिलीप मानेचे कार्यकर्ते काय, आपल्या तालुक्याला किती सीट मिळाले, आपले मतदान सगळ्यात जास्त आपल्याला 2 सीट, 3 एक, एक अविनाश, मी आणि एक गणेश दादा, 3च. आम्हाला समाधान मानावं लागलं. कशासाठी समाधान मानावं लागलं? आपल्याला बाजार समितीचे अस्तित्व आपल्याला टिकवायचं आहे. आपण त्यावेळेला आपल्यावर कोण होते कोण नव्हते आता ह्याचं खोलात जायचं नाही आपल्याला. असं एकंदरीत परिस्थिती जर विचार केलं, मी नुसतं आता सांगितलं की बरेच जणांना बोललोय की बाळासाहेबांची घरचे आज नाही आहेत, वाईट वाटतंय मला. त्यांनी कुठंतरी शिबिर होतं, शिबिरमध्ये तुम्ही कुठल्या पक्षाचं म्हणलं ते वहिनीला सांगताच आलं नाही कुठला पक्ष म्हणलं, दिलीप माने पक्ष सांगितलं. काय काय वाटलं असेल आम्हाला पण त्यांना पण की एवढं निष्ठा, एवढं स्पष्ट आम्ही दिलीप माने पक्षाचे आहे, पक्षच माहित नव्हता त्यांना. म्हणजे असे लोक सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या उत्तर सोलापूर तालुक्यात एकमेव तालुका आहे की जे तुम्ही एवढं माझ्यावर प्रेम करता. काही नाही, तुम्हाला पक्ष नाही, जात नाही, पात नाही, मालक सांगेल ते. आणि अशा पद्धतीचा मी विचार केला आणि मला निरोप आला की वरनं तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी बोलवलंय. मी म्हणले <clears throat> आपल्या सगळी अडचणी मी सांगितल्या त्यांना, सगळ्यात अडचणी सांगितल्या, लाईटच्या ट्रान्सफॉर्मर पासून काय सगळ्या सगळ्या रस्त्यापासून, पाणी पुरवठ्याची योजनापासून सगळ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. पण छोट्या मोठ्या असं साहेब असं असं मला काही अपेक्षा नाही. त्यांना एकच मला सांगितलं की तुम्हाला जयकुमार गोरे तुमचे मित्र आहेत ह्या भाषेत बोलले सगळ्यांच्या समोर. मोहोळचे राजन मालक होते, यशवंत ते होते, बबनदादाचे दोन्ही चिरंजीव होते, राजाभाऊ राऊत होते, माढा मतदारसंघातले माजी खासदार निंबाळकर साहेब होते, अनेक मंडळी होते, शहरातले आमदार कोटेदादा होते, ही सगळी मंडळी असताना त्यांच्यासमोर मी एकटाच आणि सगळ्याबरोबर चार पाच चार पाच माणसं आणि मी एकटाच तिथं. आणि तिथं गेल्यावर आपल्याला कळालं की दिलीप मानेला काय इज्जत आहे तिथं, किती रिस्पेक्ट देऊन त्यांनी आपल्याला बसवले, बोलले, विचारले आणि म्हणले तुम्ही पूर्ण तुम्हाला अधिकार पूर्ण देतो, तुम्ही जे पाहिजे ते करा. मी म्हणलो साहेब महानगरपालिकेला आमचे जवळजवळ 35 नगरसेवक माझ्या मतदारसंघात आहेत आणि सोडून सुद्धा दक्षिणमध्ये असतील किंवा उत्तरमध्ये असतील, थोडं तिथं पण आहे.
अक्कलकोटला 3 आमचे जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, दक्षिण सोलापूर तालुक्यात 3 आहेत आणि आपल्याकडे 3 आहेत. तुम्हाला मी काही विचारणार नाही, तुमचं सगळी बाजू मला माहीत आहे, तुम्ही गो हेड, मला काय अडचण आली तर डायरेक्ट मला फोन करा, मी तुम्हाला मदत करतो, असं मुख्यमंत्री बोलले. आणि सगळ्याच्या चेहऱ्यावर जरा मला बी बघण्यासारखं वाटलं. कधी मी चेहरे बघत नाही कोणाचे, कशाला लई दिवस झालं माझे चेहरे त्यांनी बघायला, आपण त्यांना कशाला संधी द्यायचं. पण त्यांनी स्वतःहून याले, नमस्कार करून चालले. मी म्हणलं काय फरक आहे, म्हणलं मुख्यमंत्र्याच्या दालनात बसल्यावर मला नमस्कार करायला. मग आपण ही सगळ्या गोष्टीची परिस्थिती, आपण मी कोणावर मागं कुठं होतो त्याच्यावर आपल्याला टीका करायची नाही, आपल्या सोबत कोण होतं त्याच्यावर आपल्याला टीका करा, आपल्या कुणाबरोबर जायचं ते आपल्याला ठरवायचं आहे. कार्यकर्त्याचं चांगलं झालं पाहिजे. आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता एक मतदारसंघ वाढला आहे, 3 झाले. मला वाटतं एक सर्वसाधारण आहे, 2 सर्वसाधारण आहेत आणि एक ओबीसी आहे. आणि पंचायत समितीला 6 जागा आहेत आपल्याला. आणि ह्या 6 जागा आपल्याला सगळ्याच्या सगळ्या आता सगळीकडे उगाच चाचपणी आमची चालू नसते, आम्हाला लोक येऊन सांगत असते. आपण चाचपणी करायला गेलं ना माझ्या अंगलट लय येत आहे, लय त्रास होतोय, म्हणून येऊ दे म्हणलं, कोणी समोर नाही येऊ दे, मग आपण कसं लढवायचं आपण लढू. आपल्याजवळ तुम्ही असताना मी कधी भेलेलंच नाही, सोबत कोण येऊ दे नाही येऊ दे, काय आपण धडक द्यायचंच. आणि असं करूनच आपल्याला यश मिळालं पंचायत समितीला. 50 वर्ष पंचायत समिती जिल्हा परिषद आपल्याकडे आहे. काय थोडा काळ मध्ये सोडला, दादा असल्यापासून, बाबांनाचे वडील बाळासाहेबांचे वडील तेव्हापासून, विभूते साहेब होते, हरिभाऊ होते, तेव्हापासून आपण पंचायत समितीवरची पकड सोडलेली नाही आणि आजपर्यंत आपण तीच परिस्थिती आपली भविष्यामध्ये राहणार आहे. आता या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक लागली आहे, निवडणूक लागली आता हे दिवाळी झाल्यावर साधारणतः 15 दिवसात दिवाळी प्रोग्राम डिक्लेअर होईल. त्यावेळेला काही ठराविक लोकांना घेऊन आपण चर्चा विनिमय करू, आपल्याला कशा निवडणूक लढवायच्या, कसं लढू, कुणाबरोबर जायचं कुणाबरोबर नाही जायचं. मी बी पुढचं कसं राहते तसं राहतो, जरा जरा थोडं मला लय उगा हे करू नका, हो मला बरोबर ते कसं पुढचा माणूस कसं राहतो, आपल्याला कधी साथ दिलाय, कधी आपल्याला फटका दिलाय, कधी आपल्याला धोका दिलाय, आपल्याला कधी अडचणीत आणलंय, या सगळ्या गोष्टी मला बघावं लागतात. आणि आपल्याला आपली पार्टी, आपण म्हणतो आपला सभापती झाला पाहिजे, आपण म्हणतो आपली जिल्हा परिषद आली पाहिजे, हे सगळं करत असताना हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिलीप मानेची ताकद मोजली जाते. कोण पडलं कोण निवडून आलं बघत नाही तिथं, कुणाचा गट निवडून आला आणि कोण निवडून आलं ह्याची इमेज तिथं पॅरामीटर असतंय. त्या पॅरामीटर म्हणजे दिलीप मानेची उंची तिथं वाढत असते. आपण शब्द देऊन आलेला असतो. मग त्यावेळेला आपल्याला या सगळ्या गोष्टी समंजस्यने करायच्या आहे. आता तुम्ही इथे सगळेजण आलाय, इथली सगळी जिन्यावरची पासून इकडे सगळी मागची पुढची सगळी, तुम्ही आता मला म्हणला पण तुम्ही प्रामाणिक करा.
नाहीतर इथं मनाचं मोठं मोठं बोलायचं, तिथं मागे जाऊन काय करूच नका. नाहीतर आम्ही एवढे दिवस काम करायचं का?